आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. संयमाचा बांध फुटला असून तुम्हाला पायाखाली घेणार असा सत्ताधाऱ्यांवर घणाघात खासदार राजू शेट्टी यांनी घातला आहे. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे 17व्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार स्वाभिमानी शेतकरी संघटना, राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व मित्रपक्ष यांची संयुक्त आघाडी प्रचारार्थ जंगीर जाहीर सभेप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच अश्विनी चौगुले ह्या होत्या. खासदार शेट्टी पुढे म्हणाले, जनता वर्गणी काढून मला निधी जोपर्यंत देईल तोपर्यंत मी निवडणूक लढवणार आहे. वर्गणी बंद झाली की निवडणूक लढणार नाही. आमच्यातील एक भामटा दुसरीकडे गेलाय, तो या झेंड्याखाली काय फडकतं म्हणत फिरत आहे, तर वर्गणी निधीस डब्याची उपमा देऊन चेष्टा करतोय. शेतकरी याच फडक्यातून शेतात शिदोरी घेऊन जातो, मला शेतकरी वर्गणी देतो म्हणून हात पसरावे लागत नाही, त्यामुळे आमच्या मिशीला खरकट लागत नाही. लुंग्या सुंग्याने माझ्यावर आरोप केले आहेत, बिंदू चौकात एकदाचे होऊन जाऊ द्या. माझ्यावर पैसे घेतल्याचे आरोप होत आहेत, ज्यांच्याकडून घेतले त्यातील एखादा तरी पुढे आणावा असे आवाहन खासदार राजू शेट्टी यांनी केले. 100 ते 125 साखर सम्राटांनी पक्षांतर केले आहे. तुम्ही कुठं कुठं ज्यांच्याकडून खाल्लं आहे ते सगळे सांगणारी माझ्याकडे आहेत. दादा, तुमच्या सोयीने तारीख ठरवा, आम्ही तयार आहोत. काल वेगळी माणसे विरोधात, आज वेगळी माणसे विरोधात आहेत. संघर्ष पाचवीला पुजलेला आहे, त्यामुळे माझी तक्रार नाही. सरकार कोणाचेही असो, शेवटच्या माणसाला न्याय मिळत नाही तोपर्यंत माझा संघर्ष हा राहणारच. भ्रष्टाचार, घोटाळे यांच्या विरोधात सदैव आपण राहणार. 56 इंच छातीचे जवान शेतकरी, कष्टकरी कुटुंबातीलच आहेत. ते देशाचे संरक्षण करतात. सीमेवर लढताना शहीद झालेल्या जवानांना शहीदाचा दर्जा दिला जावा. महात्मा गांधी यांच्या पाठीशी खेड्यातीलच लोक होते, त्यामुळे स्वातंत्र्य संग्राम यशस्वी झाला. त्यामुळे देशातील सर्वसामान्य जनता महाआघाडीच्या पाठीशीच आहे. राजूबाबा आवळे म्हणाले, देशात उद्योजक धार्जिन सरकार असल्याने गोरगरीब जनतेचे हाल होत आहेत. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.